महामंडळाच्या बंद पडलेल्या गाडीला अखेर महामंडळाच्या दुसऱ्या गाडीचा आधार. महामार्गावर कराडनजीक बंद पडली बस, ट्राफिक झाले जाम, महामार्ग कर्मचाऱ्यांची कसरत. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रीय महामार्गावर महामंडळाच्या बऱ्याच बस बंद पडल्याने वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. कराडनजीक नुकतीच एक बस बंद पडल्याने व आगाराचे मेकॅनिकल वेळेवर न पोचल्याने बराच वेळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga यांनी याबाबत बस बंद पडल्याबाबत कळवले होते. त्यानंतर मेकॅनिकल आले, मात्र गाडीचा घोटाळा मोठा असल्याने ते माघारी गेले. यामध्ये बराच वेळ गेला. यामुळे वाहतुकीची झालेली कोंडी काढण्यासाठी महामार्ग कर्मचाऱ्यांना कसरत करावी लागली. शेवटी आगारातील दुसऱ्या गाडीला बोलावून बंद पडलेली गाडी रात्री दहा वाजता आगाराकडे ओढून नेण्यात आली. याकामी P R O Dastagir Aga, Sambhaji Ghutugade, marshal यांनी सहकार्य केले. डी पी जैन कंपनीचे पी आर ओ दस्तगीर आगा यांना हायवे पेट्रोलिंगच्या कामाचा चौदा वर्षाचा अनुभव असल्याने महामार्गावरील प्रॉब्लेम ते महामार्ग कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने वेळीच निस्तरतात याची प्रचिती नुकतीच आली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.